ठिकाणी का नेऊन बसवलंय सर? तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची तक्रार घ्यायची आहे ना, मिसिंग मुलीला ट्रॅक करायचं आहे. मग सगळे जिथे बसतात, जिथे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही? यांच्याकडनं असं काय वादवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं?
जिथं सर डीबी रूम मध्ये आपण थर्ड डिग्री हे देतो ना आरोपींना, तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात. तिथं यांना जबर म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत पोलीस की सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला नाही पाहिजे म्हणून.
ते एक बाजू आहे.
सर, एक शेवटचं आमचं म्हणणं आहे, एफ I R नोंदवून तुम्ही घेत आहात, नाहीतर आम्ही सकाळी दहा वाजता बसलो, उद्या सकाळी दहा पर्यंत बसू, इथेच बसून राहणार.
बस.
रिक्वेस्ट काय आहे ते ऐकून घ्या.
रिक्वेस्ट आम्ही काय नाही ऐकू शकत.
चर्चा नका करू आता.
नाही सर, नाही.
या विषयावर चर्चा करा.
त्या थोडीशी त्या मुलींची थोडीशी भूमिका माणुसकीच्या नात्याने विचारात घ्या.
ते सारखं सारखं काय?
तिला ऍडमिट केलेलं होतं.
काय घंटा करू आम्ही तुमच्या
तर तिला फक्त
बापरे, साडे
लिहून द्या म्हणा त्यांना.
सकाळी अकरा वाजल्यापासून बिना पाण्याची लोक इथं
तिकडे फिरत होते, एकानं बघितलं नाही तिला. आणि कसली सहानुभूती आहे तुमच्या?
समोर बसले होते सगळे, एक जण पण विचारायला नाही आलं.
आम्ही तिला हे केलं, मगाशी मी नाव घेऊन सांगते त्यांना, मी सांगितलं, म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. ते सर म्हणतात, त्यांच्या आधी जे सर होते ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखादी लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी, अहो आम्ही लेडी कॉन्स्टेबल वरती
एकशे बारा डायल करा, एकशे बारा डायल करा.
लेडी कॉन्स्टेबल सेफ्टीसाठी देतो किंवा सरळ एकशे बारा डायल करा, पाचव्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला येतील.
आता मदत करत
आता
एवढं प्रकरण झाले तरी पोलीस मदत
गरम झालं.
सेफ्टीचे काम सेफ्टी पोलीसच देणार आहे, बरोबर आहे. इथे जर पोलीस अधिकारी आणि अंमलदार वगैरे काही चूक केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती, परंतु त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी चौकसी लागेल ना.
एफ I R का नाही दाखल करत?
एक काम करूयात, एक काम करूयात सर.
लेखी द्या, लेखी द्या आम्हाला.
मध्यम मार्ग काढू शकतोय का सर?
लेखी द्या सर.
लिहून द्या, लिहून.
हा, लिहून द्या.
अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफ I R घेण्यासाठी वन वन फिरत होत्या. कोथरूड पोलीस स्टेशन पासून सीपी ऑफिस पर्यंत आल्यात. इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात. फक्त प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ I R दाखल करून घेणार नाही.
लेखी द्या.
आम्ही पुढची अठ्ठेचाळीस तास चौकशी करू. चौकशीत तथ्य आढळलं सर, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे. आपले sir Kadam sir, D C P Kadam sir म्हटलेत मला, जर कॉलमध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल, गोष्टी सत्य असतील तर विचार करू. त्या पोरी येड्यात.
नाही, नाही.
लिहून द्या सर मग आम्हाला की असेल, सत्य असेल तर बघूया.
लिहून द्या. लेखी द्या.
लिहून द्या.
ऐकून घ्या ना, इथे सर्वांसमोर फेसबुक लाईव्ह आहे.
नाही नाही, लेखी द्या ना सर.
नाही सर, मला रे- लेखी हवंय.
लेखी पाहिजे.
तुमच्या सही शिक्क्याने लेखी हवंय.
ऐकून घ्या ना की सर्वांकडे
विधानसभा सदस्य तुमच्या समोर आहे, तुम्ही लेखी द्या.
आहे ना.
ते सदस्य आहे, लेखी हवं त्यांना, तुम्ही नाही चालणार.
आम्ही काही हे सांगणार
ते जे काय मुद्दा आहे ते सभागृहात मांडतील, तुम्ही लेखी द्या.
साहेब आहे साहेब आहे तिथे आम्ही काही असं सांगणार आहे का?
तुम्ही लेखी द्या साहेब.
परंतु चौकसीशिवाय जर हे केलं तर टेक्निकल चूक राहते बरीच गोष्ट.
ते सभागृहात
सर नंतर बघितलं जाईल.
गुन्हा दाखल
तुम्ही बोलताय शंभर टक्के बरोबर बोलताय, फक्त लिहून द्या.
लिहून द्या ना सर.
वरती लिहून शिक्का मारून सही करून द्या.
कोंढवामध्ये काय झालं आपल्याला माहितीच आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ते ते सांग, एक- ऐकून घ्या ना आधी आम्हाला थोडासा एक मिनिट बोलू तो द्या. कोंढवामध्ये त्यांनी तक्रार दिली, आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल, बरोबर. हे- हे- ह्याच्याबद्दल तसं नाही सांगतो, परंतु ते टेक्निक, एक मिनिट.
हे ऐकतोय आपण सगळं.
काय स्टेटमेंट देताय तुम्ही?
संपूर्ण केस वाचलेली आहे सर. त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना, आठ दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे, पोलिसांनीच खोटी केस दाखल केली असे होतील त्या. पोलिसांनी चौदा तारखेला त्या त्याचा जो आहे ना तो दाखल केला.
आता आपल्याला विषयच नको, वळण लागेल, वळण वेगळं.
साडे दहा पासून बसलेलो आहे सर. अन्नाचा एक कण पोटात नसताना या पोरी साडे दहा पासून सगळं बसलेले आहेत.
चुकला तर विनाकारण जे आहे ते त्यांच्यामध्ये
चार आमदार आणि एक शेपे साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, फक्त एकच सेकंड.
ऐका.
टेक्निकल गोष्टी चुकल्या, तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो आम्ही. जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल? ज्यांच्या विरोधात आम्ही एफ I R दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल, हायकोर्टातनं क्वॅश करून घेतील. तुम्ही ए समरी दाखल करा, बी समरी दाखल करा, गुन्हा सिद्ध झाल्याने दाखल करा, क्वॅशिंगला जा. एफ I आर दाखल केल्यानंतर चौकशी संपते का सर?
बरोबर आहे. हेच आमचं म्हणणं आहे की तशी काही चूक राहून दोन दिवसामध्ये आज गुन्हा दाखल झाला.
F I R.
आज गुन्हा दाखल झाला, किती दिवसात चार्जशीट
नाही सर, नाही, नाही, नाही.
सगळ्यांच्या बाजूने एक भूमिका मांडा.
नाही.
सगळ्यांच्या बाजूने एक भूमिका मांडा.
एक मिनिट, एक मिनिट.
काय ओव्हरऑल झालं सांगतो तुम्हाला.
दादा बोल.
एकतर ह्या अकरा बारा तास.